नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कापूस बाजार भाव 8200 पार गेलेले आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला कापूस भावाचे व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर चला मग आजचे कापूस बाजार भाव काय आहेत ती पाहूया. शेतकरी मित्रांनो, खरोखरच कापूस बाजार भाव 8200 पार गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे आज कापसाला 8255 इतका दर मिळत आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज कापसाला 7950 इतका दर मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती शिंदी सेलू येथे आज कापसाची आवक 1180 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 6500 व कमाल दर 7900 तसेच सर्वसाधारण दर 7500 इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट येथे आज कापसाची आवक 2500 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 6000 व कमाल दर 7900 तसेच सर्वसाधारण दर 6700 इतका मिळाला आहे. तसेच पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक 2100 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 7250 व कमाल दर 8000 व सर्वसाधारण दर 7850 इतका मिळत आहे.